नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. क्राईम स्टोरी, गुन्हेगारी, त्याचबरोबर विविध विषयांवर चर्चा, माहिती सत्र अशा माहितीवर्धक व्हिडिओसाठी आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आज आपण नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. इंटरनेटवर नको ते सर्च करतात, तुम्हाला कोर्टाची नोटीस, अनेकांना नोटीस आली आहे. काय ही बातमी खरी आहे? इंटरनेटवर नको ते सर्च करतात आणि तुमच्या मेलवर धडाडकन एक मेल येऊन पडतो आणि त्या मेलमध्ये असं लिहिलेलं असतं की ही न्यायालयाची नोटीस असून तुम्ही 24 तासाच्या आत प्रतिसाद न दिल्यास तुमच्यावर गंभीर कारवाई करण्यात येईल, असा हा मेल येत आहे. त्यामुळे मोबाईलवर नको ते सर्च करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. अनेकांच्या डोक्यातली ट्यूबलाईट पेटली आहे. अनेक जण घाबरून गेले आहे. अनेकांना हा मेल आलेला आहे. इंटरनेटवर नको ते सर्च करतात आणि न्यायालयाची नोटीसचा मेल काय सत्य आहे याची आपण सत्यता आज पडताळून पाहणार आहोत. मित्रांनो, अनेकांना मेल येऊन पडलेला आहे. न्यायालयाची नोटीस असून आपण 24 तासाच्या आत प्रतिसाद द्या, नाही तर आपल्यावर गंभीर कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, याची सत्यता आज जाणून घेणार आहोत. परंतु तुम्हाला एकच सांगतो, नको ते काही सर्च करू नका, नाहीतर आपला बँक बॅलन्स तर उडून जाईलच. बँकचे अकाउंट देखील हॅक होऊ शकतात, आपले सोशल मीडियाचे अकाउंट देखील हॅक होऊ शकतात. अशा हजारो घटना घडलेल्या आहेत. अनेकांचा बँक बॅलन्सला चुनासुद्धा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे सावधान, नको त्या गोष्टी सर्च करूच नका, नको त्या लिंक डाउनलोड करू नका, नको त्या लिंकवर जाऊ नका. परंतु अनेकांना आता सध्या एक मेसेज आलेला आहे, एक मेल येऊन धडकलेला आहे. इंटरनेटवर नको ते सर्च केल्याप्रकरणी न्यायालयाची नोटीस आली असून आपण आज 24 तासात प्रतिसाद द्या, नाहीतर आपणावर गंभीर कारवाई करण्यात येईल, असा हा मेल असून हा मेल फेक मेल आहे. या मेलला कुठलाही प्रतिसाद देऊ नका. हा मेल तुम्हाला फिशिंग घोटाळा असू शकतो. तुमचा हॅक अकाउंट होऊ शकतात, तुमचा बँक बॅलन्स अकाउंट हॅक होऊ शकतात. त्याच्यामुळं हा जो मेल आलेला आहे हा खोटा मेल असून हा फेक मेल आहे. PIBच्या फॅक्टने सुद्धा हा फेक मेल असल्याचे जाहीर केलेले आहे. त्यामुळे अशा या फेक अकाउंट, अशा फेक मेलच्या सायबर क्राईमवर जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकतात. परंतु अशा या फेक मेलपासून सावधान राहा, नको ते तर सर्च करूच नका. त्यामुळे अशा या सायबर क्राईमपासून आपण वाचू शकतात. आजच्यासाठी इतकेच. हा फेक मेल असून याचे कुठलेही गांभीर्य घेऊ नका. धन्यवाद. आजच्या चर्चासत्रात एवढंच.